Welcome to Shital's recipe. आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीची मस्त अशी तर्रीदार चमचमीत अशी वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही रस्सा भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अशा पद्धतीने चुरून खाल तर पंचपक्वानाची आठवण तर अजिबात येणार नाही. चला तर मग ही वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी आपल्याला काही वाटण तयार करावं लागणार आहे. इथे सात आठ लसणाच्या पाकळ्या, आलं, सुकं खोबरं, जिरे आणि दालचिनी घेतलेले आहे. हे व्यवस्थित मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. पाणी न टाकता हे जाडसर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता वांगी घेतलेले आहे. वांग्याचे काटे काढून घ्यायचे आणि देठाकडचा जो शेंडा आहे तो थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि वांगी छान अशी चिरून घेतलेली आहेत. वांगी मी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत आणि ही पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. या वांग्यामध्ये कीड वगैरे आहे का हेही व्यवस्थित पाहून घ्यायचं आणि पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ही वांगी काळी पडत नाहीत. आता एका कढईमध्ये एक पळी भरून तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे मोहरीचा सुगंध सगळं भाजीला लागतो. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं टाकलेले आहेत आणि वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम अगदी कमी करायची म्हणजे आपलं जे वाटण आहे ते करपणार नाही. मिनिटभर वाटण छान तेलावरती परतून घ्यायचं. त्यानंतर आता एक चमचाभर यामध्ये घरगुती कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. थोडीशी अगदी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अगदी थोडी हळद टाकलेली आहे. आता मसालेही मिनिटभर या तेलावर छान परतून घ्यायचे. मात्र मसाले परतत असताना ते करपू नयेत म्हणून यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकायचं, म्हणजे अगदी एक पळीभर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे मसाले छान शिजले जातात, एकजीव होतात आणि मसाल्याचं कच्चपणही निघून जातं. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित हे मिक्स झालं की यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने भाजी कराल तर अगदी झटपट होते आणि चवीला तर अगदी मस्त लागते. आता यामध्ये चिरलेली वांगी टाकून घ्यायची. वांगी व्यवस्थित आपल्याला या मिश्रणामध्ये परतून घ्यायची आहे. अगदी दोन मिनटं छान ही मसाला ह्या सर्व वांग्यांना लावून घ्यायचा, छान परतत राहायचं आणि पुन्हा ह्या मिश्रणावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपल्याला याची एक वाफ आणायची आहे, म्हणजे दोन मिनटं आपल्या यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम कमीच केलेली आहे. अगदी छान याला वाफ आलेली आहे. त्यामुळे काय होतं तर हा जो मसाला आहे तो सर्व या वांग्यामध्ये मुरला जातो आणि वांगं खाताना अगदी छान हे मस्त चवीला लागतं. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि जितका तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढं यामध्ये पाणी टाकायचं. मात्र थोडंसं वाटीभर पाणी एक्स्ट्रा टाकायचं, कारण आपल्याला वांगी शिजण्यासाठी थोडंसं पाण्याची गरज असते. त्यामुळे अशा पद्धतीने यामध्ये पाणी टाकलेलं आहे. शक्यतो गरम पाणी टाका म्हणजे भाजीला छान अशी चव येते. आता याला गॅसची फ्लेम फुल करून मस्त अशी दणदणून उकळी आणलेली आहे. उकळी आणल्यानंतर ना गॅसची फ्लेम पुन्हा कमी करायची आणि याला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी शेंगदाणे भाजलेले आहेत आणि त्याचं छान असं बारीक कूट केलेलं आहे. ते दोन चमचे यामध्ये कूट टाकायचं. कूट जास्त टाकायचं नाही आहे कारण आपल्याला ही रस्सा भाजी करायची आहे.
कूट व्यवस्थित या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद आचेवर आपल्याला हे वांगं छान असं शिजू द्यायचं. म्हणजे या जी आमटी आहे किंवा हा जो रस्सा आहे याला थोडासा दाटसरपणा येतो आणि वांग्याची चव ह्या पूर्ण आमटीमध्ये उतरते आणि वांगंही छान शिजतं. मस्त एक दहा ते पंधरा मिनटं हे वांगं छान शिजत राहिलं होतं. मस्त या रस्स्याला दाटसरपणा आलेला आहे. वांगंही छान आपलं शिजलेलं आहे. खूप जास्त वांगं शिजवायचं नाही आहे, नाहीतर त्याची चव लागत नाही. त्यामुळे थोडंसं कच्चसरच वांगं ठेवायचं आणि अशा पद्धतीने आपण वांग्याची भाजी मस्त अशी चमचमीत रस्सा भाजी तयार करायची. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.